भोपळ्याच्या बिया यामध्ये नक्की कोणते पोषक घटक आढळतात? तर भोपळ्याच्या बियांमध्ये antioxidants, vitamin K, omega three fatty acid, magnesium, जस्त आणि इतर पोषक घटक हे पुरेशा प्रमाणात आढळतात. भोपळ्याच्या बिया या मधुमेही रुग्णांसाठी फार उपयुक्त आहेत. भोपळ्यांच्या बियांचा दररोज आहारात समावेश केल्यास रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास खूप मदत होते. भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने मधुमेहाचे रुग्ण रक्तातील साखरेचे प्रमाण हे नियंत्रित करू शकतात. त्यासाठी याचे नियमित सेवन करणे आवश्यक आहे. भोपळ्याच्या बिया हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानल्या जातात. यामध्ये मॅग्नेशियम हे मुबलक प्रमाणात आढळते, जे हृदयासाठी आवश्यक पोषक आहे. भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने बी पी नियंत्रणात राहते. तसेच याचे सेवन केल्याने खराब कोलेस्ट्रॉल देखील कमी होण्यास मदत होते. भोपळ्याच्या बियांचे सेवन केल्याने वजन कमी करण्यातही मदत होते. वजन कमी करण्यासाठी आपण आपल्या आहारात भोपळ्यांच्या बियांचा समावेश करणे आवश्यक आहे. या बियांमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, जे वजन कमी करण्यासाठी आवश्यक असते. भोपळ्याच्या बिया महिलांसाठी वरदानापेक्षा कमी नाहीत. या बिया महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. अशा स्थितीत महिलांनी रोज सकाळी भोपळ्याच्या बिया खाव्यात. भोपळ्याच्या बिया खाण्याचा आणखी एक फायदा म्हणजे सांधेदुखीसारख्या समस्यांपासून आराम मिळतो. यात अँटीऑक्सिडंट गुणधर्म भरपूर प्रमाणात असतात, जे वेदना आणि सूज दूर करण्यासाठी उपयुक्त ठरतात.